इथे सिरी रोड इथे आम्ही साधारणपणे एक व्ह्यूइंग डेक आणि नेचर ट्रेल करत होतो. आमचं सरकार असताना हे काम सुरू केलं, नंतरच्या सरकारने थांबवलं होतं, मग मी थोडं पत्रव्यवहार वगैरे करून हे काम आता परत सुरू झालेलं आहे. मुख्य गोष्ट ही आहे की इथून गिरगाव चौपाटीचा पूर्ण एक चांगला व्ह्यू मिळतो आणि हा एलिव्हेटेड वॉकवे जो आपण करत आहोत, पूर्णपणे आपण पाहताय पर्यावरणाच्या आजूबाजूला सगळं असताना, वातावरण खूप चांगलं असताना इथे लोक येऊन चालू शकतात. आणि माझी मागणी हीच होती त्यावेळी देखील की हे वेळेत जर झालं तर मुंबईकरांना ह्याची एक चांगली मजा घेता येईल, आपल्याकडे पर्यटक येतात त्यांना देखील गिरगाव चौपाटी बघता येईल. आणि आपल्याला माहिती आहे की गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या दिवशी देखील इथून एक चांगला व्ह्यू पूर्ण त्या गिरगाव चौपाटीचा मिळू शकेल.
मुंबईत खड्डे बुजवणारे कंत्राटदार गायब आहे. पोलीस स्वतः खड्डे बुजवताना पाहायला भेटतात.
पोलीस खड्डे बुजवतात. काल पण मी ट्विट केलं होतं, आज पण मी ट्विट केलेलं आहे. हा भयानक प्रकार झालेला आहे. काल आम्ही नॅशनल हायवे फॉर्टी एट मला वाटतं तिथे बघितलं पालघरजवळ, आणि हे काही ठिकाणी होतंय की पोलीस बिचारे खड्डे बुजवत आहेत.
काल
हे मुळात त्यांचं कामच नाही आहे, पोलिसांचं कामच नाही आणि पोलिसांना हे करू द्यायलाच नाही पाहिजे, कारण पोलिसांचं काम फार वेगळं आहे. कॉन्ट्रॅक्टर कुठे आहेत मूळ हे बघायला पाहिजे. कॉन्ट्रॅक्टर एक तरी आपल्याला सापडलाय का असा की जो तिथे खड्डे बुजवायला गेलेला आहे? मग मुंबई गोवा हायवे असेल, मुंबई नाशिक हायवे असेल, मुंबई अहमदाबाद हायवे असेल, हे तिन्ही हायवे एन एच I कडून आम्ही खूप वेळा कौतुक ऐकत असतो स्वतःचंच की आम्ही एवढ्या तासात एवढे किलोमीटर बनवतो आणि तेवढे किलोमीटर बनवतो. तो फुगा फुटलेला आहे. त्यांचं बोगस काम जे आहे, त्यांच्या थापा ज्या आहेत त्या लोकांसमोर आलेल्या आहेत.
आपण पाहिलं असेल तर अनेक सबवे हे चार चार फूट पाणी एवढं भरतंय.
नाही, तुम्ही मला सांगा ना, ह्यावेळी पुण्यात पाणी तुंबलेलं आहे, मुंबईत पाणी लगेच तुंबत आहे. आणि मुख्य गोष्ट हीच आहे की लगेच पाणी म्हणजे पाऊस पडायला लागला की पाणी तुंबते आणि जे आधी फ्लडिंग स्पॉट्स नव्हते तिथे देखील पाणी तुंबायला लागलेलं आहे. हे आश्चर्य आश्चर्याची गोष्ट आहे.
काल अमित
आदित्यजी,
काल अमित शहा
रुग्णवाहिका
तुम्ही
मुंबईत काल
घोटाळ्या
मलबार हिलमध्ये आलेला आहात.
अमित शहा आले होते आणि
मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान नंदनवन इथंच आहे, अगदी समोर. स्थानिक आमदारांचं याकडे लक्ष नाहीये का? नेमकं इथल्या स्थानिकांची मागणी काय?
मी राजकारणात जाणार नाही. हा मुंबईचा प्रोजेक्ट आहे, तो आम्ही सुरू केलेला प्रोजेक्ट होता आणि माझी इच्छा हीच आहे की लवकरात लवकर पूर्ण व्हावं.
उद्धव ठाकरे औरंग औरंगजेब फॅन क्लबचे नेते बनलेले आहेत असा आरोप काल अमित शहा यांनी केलेला
रुग्णवाहिका घोटाळ्यानंतर आरोग्य मंत्र्यांवर आरोप होत आहे.
मला वाटतं त्यांना स्वप्नात पण उद्धव बाळासाहेब ठाकरे हीच व्यक्ती येत असेल, कारण तीनशे तीन वरनं दोनशे चाळीस वर आणण्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा मोठा हात आहे, या देशाचा हात आहे, जनतेचा ह्याच्यात आशीर्वाद दिलेला आहे.
आहे.
आणि तसं पाहायला गेलं तर ते संविधान विरोधी आणि घटना विरोधी जे काम करत होते त्यांना आम्ही रोखलेलं आहे.
रुग्णवाहिका
त्याचबरोबर शरद पवार यांना
अमित
घोटाळ्यानंतर आता
देखील
शहा असतील किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, हे जेव्हा
आरोग्य मंत्र्यांवर आरोप केले जात आहेत. दोनशे त्रेसष्ट कोटींचा सुरक्षा रक्षक घोटाळा आहे तो.
आता तुम्ही बघा, इथे घोटाळ्याच्या दोन वर्षात ए बी सी डी सगळे ए टू झेड प्रत्येक घोटाळा केलेला आहे आणि त्याच्यात आता हे शब्द पण कमी पडतील असे घोटाळे करून ठेवले आहेत. म्हणजे A one, A two, A three असं करायला लागेल. आता तुम्ही बघा, ॲम्ब्युलन्सचा घोटाळा किती दहा हजार कोटीचा होता, आता हे सुरक्षा रक्षकाचा घोटाळा केलेला आहे. कितीतरी घोटाळे आहेत आणि आमच्या हातात खूप पेपर आलेत, पण एक पाहायला गेलं तर खोके सरकार हे पूर्णपणे घोटाळेबाज आहे, घोटाळ्याची याला कीड लागलेलं आहे सरकार आहे.
शरद पवार भ्रष्टाचाराचे सरगणा आहेत असा आरोप अमित शहा यांनी केलेला आहे काल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा
थेट
आणि पद्म पुरस्कार कुठच्या सरकारने दिलं मग?
आवास योजनेमध्ये दिल्लीतील चड्डा बिल्डर आहेत, त्यांना एकशे तेवीस करोड रुपये दिले होते, मात्र अजून चारशे करोड रुपयांची ते मागणी करतात.
मला वाटतं आपण एक पाहिलं असेल, साधारणपणे जे आवडते बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांची या दोन वर्षाच्या सरकारच्या कालावधीत आपण पाहिलं असेल मजा मस्ती सुरू आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्प जो आहे तो देखील आम्ही ह्याचसाठी मांडलेला आहे. बघा, धारावीच्या पुनर्विकासाला कोणाचाही विरोध नाही आहे, पण पाचशे नव्वद एकर धारावीचे घेणं जिथे तीनशे एकरवरच झोपडपट्टी आहे आणि मग अजून पाचशे तीस एकर मुंबईचे फुकटात मागणं, कुठच्याही दुसऱ्या विकासकाचा एल ओ I cancel केलं असतं, मग ह्याच विकासकाला एवढी का सवलत दिली जाते?
तर चाळीसच्या वर नगर
पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह जेव्हा जेव्हा महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती येतात तेव्हा उद्धव ठाकरेंवरती आणि शरद पवारवरती आवर्जून टीका करतात. काल
कारण कारण त्यांच्या स्वप्नात पण हेच येतात आणि आपल्याला माहिती आहे की कुठेही काय झालं तर नेहरूंवर ढकलतात, महाराष्ट्रात काही झालं की उद्धव बाळासाहेब ठाकरे. पण मुख्य गोष्ट ही आहे, त्यांना देखील माहिती आहे की आज लोकांचा आशीर्वाद हा उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीसोबत आहे.
चाळीसच्या वर नगरसेवक शिंदेसोबत गेले, आता अजून चार नगरसेवक जायच्या तयारीत आहे. महानगरपालिका निवडणूक कोणत्याही क्षणी लागू शकते.
काही घेऊन गेले तरी खोके सरकार हे खोके सरकारच आहे आणि त्यांनी महाराष्ट्राची लूट केलेली आहे. ते सगळे दोषी लोक आमच्या सरकारनंतर आम्ही जेलमध्ये टाकणार, कारण जे जे ह्या महाराष्ट्राच्या लुटात सहभागी आहेत. मग बीएमसीचा रस्ता घोटाळा बघा, आत्ताच बीएमसीमध्ये मागच्या वर्षी साडेसहा हजार कोटीचा घोटाळा मी लोकांसमोर आणला, तरी देखील पंतप्रधान महोदयांना त्यांनी येऊन भूमिपूजन करायला लावलं. मागच्या वर्षापासून आत्तापर्यंत दीड वर्ष झालेलं आहे, एक रस्ता पूर्ण केलेला दाखवा मला. आता परत सहा हजार कोटीचा घोटाळा करायला चाललेले आहेत,
मुख्यमंत्री आणि शरद पवारांची भेट सुरू झालेली आहे, बैठक सुरू झालेली आहे. कोणत्या विषयावरून बैठक होते?
ते मला कसं माहिती होईल?
तर ते एक ऍडव्हर्टाइजमेंट मध्ये महाराष्ट्र शासनाने दोन हजार एकवीस पासून जो माणूस मिसिंग आहे
सर, दुसरा एक महत्वाचा विषय आहे की आर एस एस
हो,
त्याचा वापर केला.
त्याचा वापर केला.
आता काय की हेच महाराष्ट्र शासन म्हणजे ही राजवट जी आहे, भाजप आणि मिंदे राजवट जी आहे, ती भूलथापा त्यांच्या आपणच लोकांसमोर आणत आहेत. आम्हाला पण बोलायची गरज नाही पडत आणि लोकांना माहिती आहे की हे खोटारडं सरकार आहे, जुमलेबाज सरकार आहे.
सर, जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांना आता आर एस एसच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होता येणार आहे.
ओबीसी
यासाठी भाजपाने अठ्ठावन्न वर्ष जुना एक जो कायदा बदललेला आहे.
मला वाटतं अशा सगळ्या ज्या बरोबर आहे, हे असं सगळे कायदे बदलत आहेत, पण ओल्ड पेन्शन स्कीमसाठी कायदा बदललाय का त्यांनी? आता लोकांची जी मागणी आहे, आशा वर्कर्सची जी मागणी आहे, अंगणवाडी का सेविका सेविकांची जी मागणी आहे, कुठे बदलला कायदा त्यांच्यासाठी?
हिंदमाताला यावेळी पाऊस एवढा पाऊस झाला मात्र पाणी भरलं नाही.
पण सर.
हा पॅटर्न बाकीकडे का राबवला जात नाहीये?
मिलन सभेचं आम्ही काम करत होतो, ते मला वाटतं आता काम थांबलेलं आहे. अनेक ठिकाणी आम्ही हे काही स्पॉट्स ओळखून ठेवले होते आणि प्री मान्सूनच्या बैठकीत आम्ही ह्याच्यावर चर्चा करायचो. पंप लागले पाहिजेत, चारशे पंचवीस पंप मुंबईत लागायचे, मला वाटतं आता सतरा की अठराच होते. मुख्य गोष्ट ही आहे की अनेक वॉर्ड्समध्ये वॉर्ड ऑफिसर नेमले नाही आहेत, इंजिनियर्सची अजून भरती झालेली नाही आहे आणि हे सगळं होत असताना मग महापालिकेने काम करायचं तरी कसं? नुसतं नगर विकास खात्यातले जे आवडते मित्र आहेत, आवडते बिल्डर कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांचीच कामं होतात, मुंबईकरांची कुठे होतात कामं?
भाई, बीजेपी विकास की बात करती है, महाराष्ट्र में चुनाव है तो व्यक्ति केंद्रित बातें हो रही है, ऐसा क्यों लगा?
विकास सिर्फ बीजेपी के दोस्तों का होता है. अगर आपने देखा होगा तो उनकी जो पूरी नैरेटिव थी विकास की, वो फेल हो चुकी है.
एन एच ए I हो, रोड ट्रांसपोर्ट मिनिस्ट्री हो, यूनियन गवर्नमेंट की सबसे बोगस मिनिस्ट्री है. मुंबई गोवा हो, मुंबई अहमदाबाद हो, मुंबई नासिक हो, जो भी पूरे तामझाम से बताते थे कि पैसे की कमतरता नहीं है, हम ये बनाते हैं, वो बनाते हैं, किलोमीटर इतने बनाते हैं, सबसे बोगस क्लेम है वो. क्योंकि अगर आपने देखा होगा, ये तीन रास्तों पे इतने गड्ढे हैं, कल तो पुलिस को लाना पड़ा वो गड्ढे बुझाने के लिए, लेकिन उनके कॉन्ट्रैक्टर दोस्त दिखे नहीं.
तर देव
गृह मंत्री दोष दे रहे हैं उद्धव जी को, शरद पवार जी का नाम ले रहे हैं, क्यों आपको लगता है व्यक्ति केंद्रित कर रहे हैं?
मुझे लगता है कि डर जो है उनके मन में, वो इतना बैठा हुआ है उनके मन में कि ये डर अच्छा है.
आज दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे. देवेंद्र फडणवीसांचाही वाढदिवस आहे आणि अजित पवारांचाही वाढदिवस आहे. काय
काय शुभेच्छा द्याल?
त्यांना मुख्यमंत्र्यांनी शुभेच्छा मनापासून दिल्यात का विचारा.
शुभेच्छा द्याल?